भंडार्ली व गोठेघर येथे गावाच्या विकासाच्या आरक्षित भूखंडावर अतिक्रमण, ऐंशी वर्षीय महिला बसली उपोषणाला. भंडार्लीत ऐंशी वर्षीय वृद्ध शेतकरी महिला भूमिपुत्रांच्या न्यायहक्कासाठी आमरण उपोषणास बसल्या आहेत. उपोषणकर्त्या श्रीमती सुंदराबाई गोवर्धन पाटील, वय वर्ष ऐंशी, यांनी आपल्या भंडार्ली सर्वे नंबर तेरा व गोठेघर सर्वे नंबर एकशे सत्तावन्न ऑब्लिक एक येथे असलेला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा विकासकाने कट कारस्थान करून इमारत बांधण्यासाठी हटवला असून त्यात सहभागी असणारे शिर्के बिल्डर, शासकीय अधिकारी, कर्मचाऱ्यांवरती गुन्हा दाखल करून सन्मानाने पुतळा तसेच वाचनालय हे उभे करावे. तसेच भंडार्ली व गोठेघर येथे गावाच्या विकासाच्या आरक्षित भूखंडावर अतिक्रमण करून शिर्के बिल्डर यांनी केलेल्या अनधिकृत बांधकामावर तात्काळ कारवाई करून अशी मागणी उपोषणातून करण्यात आली आहे.